नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिकांची टी आर पी यादी समोर आलेली आहे. या आठवड्यात कोणत्या मालिकेने बाजी मारली आहे हे समोर आलेलं आहे. झी मराठी वाहिनीवर नव्याने सुरू झालेल्या कमळी मालिकेचं वर्चस्व तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे. ही मालिका झी मराठीवर तीन पॉईंट नऊ रेटिंगसह अव्वल स्थानी आहे. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री विजया बाबर आणि अभिनेता निखिल दामले यांच्या प्रमुख भूमिका आहे. तर कमळी पाठोपाठ झी मराठीच्या लक्ष्मी निवास मालिकेला चांगला टी आर पी मिळाला आहे. ही मालिका वाहिनीवर एक तास प्रसारित केली जाते. या मालिकेने दुसरं स्थान मिळवलं आहे. तर तिसऱ्या स्थानी पारू ही मालिका आहे. पारू या मालिकेला देखील प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुमची आवडती मालिका कोणती आणि आपण कोणती मालिका रोज पाहतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.